पण दुर्दैवानी असं का म्हणतोय मी, दुर्दैव शब्द अशासाठी वापरतोय की या नाटकाचा जो विषय आहे तो शिळा झालाच नाही. नाटक वाचताना पदोपदी दळवींच्या प्रतिभेला आपण सॅल्यूट करतो आणि समाज सुधारलाच नाही, पुढं गेलाच नाही असं वाटतं, म्हणून हे नाटक फार महत्त्वाचं. काय होती मराठी रंगभूमी, काय होते हे सगळे दिग्गज नाटककार, दिग्दर्शक, काय काय कलाकृती करून ठेवल्यात, या पुन्हा आल्या पाहिजेत. वादळवाट सारखी मालिका वादळवाट 2 आलं पाहिजे असं खूप वाटतं. त्याचं काय होऊ शकेल ना, म्हणजे समजा नवीन पुन्हा आपण करायला गेलो तर अग्निहोत्राचं काय होऊ शकेल, कुंकूसारखी एक मालिका आहे, असे एक एक काही नाटकं मालिका असतात की जे ज्याचा भाग 2 होऊ शकतो किंवा ते आणखीन किती छान मजा येईल लोकांना बघायला.
हं. हां, हां, हां. खरंच.
मी लग्न करायला तयार आहे, आपण वाड्यात राहू. <laughs> तुम्ही असे एकटे राहू नका, तुमचे खाण्यापिण्याचे हाल होतात महादेवराव, तर मी अशी एकटीच आहे तर मी येते.
नमस्कार, मी रसिका शिंदे, मुंबई तरुण भारतमध्ये तुमचं स्वागत. 40 वर्षांपूर्वी ज्या नाटकाने रंगभूमीवर इतिहास रचला असं पुरुष हे नाटक पुन्हा एकदा आपल्या भेटीला येत आहे आणि याच निमित्ताने sharad ponkshe सर आपल्यासोबत आहेत. सर, पहिल्यांदा तर की 40 वर्षांपूर्वीचं नाटक मी स्वतः पाहिलं नाहीये, त्यामुळे विषय माहिती आहे. nana patekar आणि reema lagoo मॅम होते, त्यामुळे ते माहिती आहे गोष्ट. जयवंत दळवी यांचं लिखाण आहे, Vijaya mehta यांचं दिग्दर्शन होतं. पण हे नाटक मुळात आत्ताच्या काळातच का करावं असं वाटलं?
दोन फार महत्वाची कारणं. एक तर जयवंत दळवी या ज्येष्ठ नाटककारांचं जन्मशताब्दी वर्ष आहे, त्या निमित्ताने काहीतरी छान नाटक करावं त्यांचं. मग आता कुठलंही जुनं नाटक करताना असं नाटक निवडावं की जे आत्ताच्या काळाशी पण सुसंगत असेल. जर विषय कालबाह्य झाला तर मग लोकांना आपलं वाटणार नाही ते.
हं.
पण दुर्दैवानी असं का म्हणतोय मी, दुर्दैव शब्द अशासाठी वापरतोय की या नाटकाचा जो विषय आहे तो शिळा झालाच नाही.
बरोबर.
सातत्याने स्त्रियांवरती अत्याचार होत आहेत, सातत्याने स्त्रियांना पुरुषांकडनं वापरलं जातं. रोज आपण एक तरी बातमी बलात्काराची ऐकतो.
हो.
ह्याच्यासारखं भयानक काय नाही ना. समाज किती कुठल्या लेवलला गेला आहे. ह्याच बरोबरीने अशा संकटातनं बाहेर आलेल्या, ज्यांच्यावर असा अपघात होतो, ज्यांच्यावर असे घात होतात, अशा स्त्रियांची आणि त्यांच्या बरोबरच्या सगळ्या कुटुंबाची काय वाताहत होते. ह्याच बरोबरीने सध्याच्या Maharashtra असेल किंवा भारतभर जे जाती जातीमधल्या भिंती मोठ्या करण्याचं काम राजकीय लोकांकडनं जे चालू आहे त्याच्यावर पण जयवंत दळवींनी अत्यंत प्रखरपणे भाष्य केलं.
म्हणजे आरक्षणाचा मुद्दा असेल, उपोषणाचा मुद्दा असेल, जातीद्वेषाचा मुद्दा असेल, जाती जातींचं एक्सप्लॉयटेशन असेल, या सगळ्यावर तिराईत होऊन कोणाची बायस न होता, बाजू न घेता प्रत्येकाच्या अँगलनी त्यांनी भाष्य केलेलं आहे याच्यावर. यातली पात्र त्या त्या अँगलनी बोलतात. त्यामुळे हे नाटक कणभर पण कालचं वाटत नाही. म्हणजे 40 वर्ष सोडा, 2023 मधलं पण नाही वाटत. असं वाटतं की जणू काही जयवंत दळवींनी आत्ता घडणाऱ्या सगळ्या घटना बघून आत्ताच नाटक लिहिलंय.
आणि ते 40 वर्षांपूर्वी इतकं एक्झॅक्टली.
तेच होतं. म्हणजे दुर्दैव मी हा शब्द सारखा वापरतोय की समाज पुढे जायला पाहिजे होता. हा नाटकातला विषय जुना झाला, आता आता असं होत नाही, असं व्हायला पाहिजे होतं, पण दुर्दैवाने तसं होत नाहीये. नाटक वाचताना पदोपदी दळवींच्या प्रतिभेला आपण सॅल्यूट करतो आणि समाज सुधारलाच नाही, पुढं गेलाच नाही असं वाटतं. म्हणून हे नाटक फार महत्त्वाचं.
तर यात स्पृहा आहे, म्हणजे नव्या काळातली खरं तर अभिनेत्री म्हणू शकतो. ते ट्युनिंग कसं जमलं आणि गुलाबराव ही भूमिका साकारताय जी त्यावेळेस nana patekar यांनी साकारली होती, तर तो रेफरन्स किंवा ती मुळात पहिलं नाटक पाहिल्याची आठवण आहे का तुम्हाला 40 वर्ष?
मी तेव्हा 10वीत होतो, 82ला जेव्हा हे नाटक आलं तेव्हा. तर मला असं पुसटचं काहीतरी आठवतं.
ओके.
आणि त्यानंतर त्याचे प्रयोग मग नंतर झालेच नाही. मग nana patekar इतके मोठे झाले आणि मग हिंदीमध्ये वगैरे ते रीमाताई पण मग हिंदीत काम करायला लागले आणि मग ते नाटक हळूहळू प्रयोग त्याचे संपले. मग मध्ये काळ लोटला, मग आम्ही पण कामं करत राहिलो, कामं करत राहिलो आणि आता ह्या एका स्टेजपर्यंत येऊन पोहोचल्यावरती आता अशी काही क्लासिक नाटकं जी काळाशी सुसंगत आहेत आणि जी खूप उत्तम आहे, जी रसिकांपर्यंत पोहोचली पाहिजे. आता तुम्ही पटकन सुरुवातीला म्हणाल की मी नाही बघितले, तुमच्या पिढीने बघितलेलं नाही, आमच्या पिढीने बघितलंय, पण ते अंधुक आहे, तिथं ठळक व्हायला पाहिजे. ते काय होती मराठी रंगभूमी, काय होते हे सगळे दिग्गज नाटककार, दिग्दर्शक, काय काय कलाकृती करून ठेवल्यात, या पुन्हा आल्या पाहिजेत.
राईट.
जसं डॉनची किंवा अशा काही हिंदी सिनेमांच्या रिमेक्स येतात बघा, तर त्या रिमेक्स न करता ही रिमेक नाही आहे, हे ओरिजिनल नाटक पुन्हा एकदा करायचं, फक्त आता ते कलाकार नाही, आताच्या कलाकारांमध्ये.
नवीन कला. बरोबर.
मग आता कलाकार घ्यायचे तर मग मला बऱ्याच काळानंतर खलनायक करायची इच्छा होती आणि ह्या नाटकात हे नाटक करावं असं माझी बऱ्याच वर्षांपासून इच्छा होती. तर ते नाटक आलं. मग आता वडिलांची भूमिका चंद्रकांत गोखलेंनी केलेली, मग कोण, तर मला आता पटकन माझ्या डोळ्यासमोर आला avinash narkar.
वा.
2-3 मुलींची नावं होती समोर, काहींशी बोलणी करत होतो, पण स्पृहा जास्त परफेक्ट वाटली मला याच्यासाठी, मला आणि आमचे दिग्दर्शक राजन ताम्हाणे. मग सगळे जुळून आलं, विचारलं आणि सगळे नाटकावर प्रेम करणारे आहेत.
त्यामुळं इतकी छान टीम जमली आहे. जी नवीन लोकं आले, तर अनुपमा ताकमोगे ही फारशी माहीत नसेल कोणाला, पण ही खूप जुनी अभिनेत्री आहे जी बऱ्याच वर्षांनी नाटक करते. त्याच्यानंतर नेहा परांजपे किंवा तो भोईर नावाचा जो मुलगा आहे, हे सगळे नवीन नवीन पोरं आहेत. ही सगळी पोरं खूप छान काम करतात. यांना ऑडिशन घेऊन आम्ही घेतलंय या दोघा तिघांची कास्टिंग. त्यामुळे असे एक जुन्या नव्यांची एक भट्टी छान जमली. राजन ताम्हाणेंसारखे अतिशय समर्थ दिग्दर्शक आहेत. त्यामुळं पुरुष लोकांसाठी पर्वणी ठरेल आणि विचार करायला भाग पाडणारं ठरेल.
बरं, आत्ता आपण म्हणत होतो की जुनी नाटकं जी क्लासिक नाटकं होऊन गेली ती पुन्हा एकदा भेटीला आली पाहिजे. तर त्यातलं एक माझं फेवरेट, मी सुरुवाशी पण बोलत होते की अग्निहोत्र ही मालिका, कारण ही मालिका पाहून मी मोठी झाली आहे, त्यामुळे आजही ती मालिका तितकी मला ताजी वाटते.
हो, येस,
त्यात तुम्ही होतात, स्पृहा होती, अविनाश सर होते.
हो.
काय सांगाल त्या मालिकेच्या आठवणी? पुन्हा ती मालिका काय म्हणू टेलिकास्ट व्हावी का, किंवा काय त्याचं वेगळेपण काही सादर करता येऊ शकतं का?
खरं तर खूप सुंदर त्याचा भाग 2 सुरू झाला होता. दुर्दैवाने तो लवकरच आटोपता घेतला. 100 भाग पण नाही झाले त्याचे. पण तो दुसऱ्या भागाची गोष्ट सुद्धा अग्निहोत्र 1 एवढीच श्रीरंग गोडबोलेंनी ती फार छान रचली होती. जी अग्निहोत्र पहिलं जे सोडलं होतं आम्ही ज्या नोटवर क्रमशः म्हणून, की दोन भाऊ आहेत, भावंड आहेत, एका भावाची सगळी माणसं गोळा झाली आहेत, दुसऱ्या भावाची कुठे विखुरले ती सगळी शोधायला सुरुवात करायची, या नोटवर आम्ही ते सोडलं होतं.
हो. हो.
त्याची सुरुवात आम्ही केली होती. पण दुर्दैव असतं एकेका कलाकृतीचं की ते नाही झालं वर्कआउट आणि ते बंद पडलं. पण वाईट वाटतं खूप. अशा तसं मला कधी कधी वाटतं की वादळवाट सारखी मालिका, की वादळवाट सारखी मालिका वादळवाट 2 आलं पाहिजे असं खूप वाटतं.
हा हा हा.
त्याचं काय होऊ शकेल ना, म्हणजे समजा नवीन पुन्हा आपण करायला गेलो तर अग्निहोत्राचं काय होऊ शकेल. कुंकूसारखी एक मालिका आहे.
हा हा हा.
असे एक एक काही नाटकं मालिका असतात की जे ज्याचा भाग 2 होऊ शकतो किंवा ते आणखीन किती छान मजा येईल लोकांना बघायला.
खरंच.
पण समोर अनेक गोष्टी असतात त्याच्यात, काही आपण एकट्याला वाटून तर होत नाही.
बरोबर.
हजारो माणसं जोडलेली असतात आणि जिथे चॅनल वगैरे असे प्रकार येतात तेव्हा चॅनलची खूप मोठी त्यांच्या टीम्स असतात. सगळ्यातनं जमून येऊन ती भट्टी जमून ते समोर येईपर्यंत एक मोठं तो प्रवास आहे. तो बघू काय होईल ते होईल, पण छान आहे मजा.
पण एखादी विशेष आठवण आठवते का अग्निहोत्राची? काहीही काय एखादी मला ऐकायला आवडते.
खूप आहेत, खूप आहेत. म्हणजे अग्निहोत्र तर आता अगदी गमतीदार एक किस्सा सांगतो. अग्निहोत्रमध्ये जो महादेव मी रंगवला होता तो एकटा दाखवलाय बघा, त्याचं लग्न नाही झालंय आणि तो ते अग्निहोत्र त्याच्या गळ्यात पडलं.
हो हो.
अग्निहोत्र ही गोष्टच अशी आहे की जी रोज पेटवत ठेवायची असते है ना, ते यज्ञकुंड भिजवता येत नाही.
हो.
बाकीचे भाऊ सगळे निघून गेले, हा एकटाच अडकला आणि तो एकटाच राहिला बिचारा. आता ते वडिलोपार्जित मरेपर्यंत ते पेटवत ठेवायचंच आहे म्हणून तो अडकलाय. त्याचं लग्न होत नाही, तो घराच्या बाहेर पडलेला नाही, फारसं शिक्षण नाही, त्याचं लग्न नाही झालंय. असं असल्यामुळं, तो अनमॅरिड असल्यामुळं आणि त्याचे एकटं राहण्यामुळं जे प्रश्न त्याला निर्माण होतात असे दाखवले, ते बघून फेसबुकच्या माध्यमातून एका आमच्या भगिनींनी, मी लग्न करायला तयार आहे, आपण वाड्यात राहू, <laughs> तुम्ही असे एकटे राहू नका, तुमचे खाण्यापिण्याचे हाल होतात महादेवराव, तर मीही अशी एकटीच आहे, तर मी येते. इथपर्यंत फेसबुकवरती मला एकाने, हो एवढं त्याला ते, मग मी त्यांना सांगितलं, हो मी माझं लग्न झालेलं आहे, मला 2 मुलं आहे, माझा संसार उत्तम आहे, मोडू नका तो, आणि हे मालिका आहे, तो मालिकेतला म्हणजे रात्री 9 वाजले एकदा पॅकअप झालं की मी लग्न म्हणजे संसारी माणूस असतो, महादेव नसतो म्हटलं मी.
अरे बापरे! एवढं रिलेट हो.
पण इतकं त्याची लोक इन्व्हॉल्व्ह होतात.
खरंच. बरं सर, खरंच खूप छान वाटतंय आणि पाहीन नक्की मी नाटक.
<coughs> नक्की या बघायला.
त्यामुळे
आणि तुम्ही रसिक हो, 14 डिसेंबरपासून संपूर्ण Maharashtra त याचे प्रयोग सुरू होत आहेत. पनवेलला वासुदेव बळवंत फडके रात्री 8:30ला पहिला प्रयोग आहे आणि तिथून लाईनीत प्रयोग आहेतच. तर तुम्ही पेपरमध्ये आणि सोशल मीडियावर आमच्या हँडलवरती तुम्ही पुढचे पुढचे प्रयोग बघा आणि तुम्हाला जिथे शक्य आहे तिथे आवर्जून बुक माय शोवरती जा, तिकीट काढा आणि एक अतिशय सर्वांग सुंदर अशी कलाकृती बघायला या.
नक्कीच सर. तर नक्की 14 तारखेपासून पुरुष या नाटकाचे प्रयोग सादर होणार आहेत. नक्की पहा आणि कसं वाटतंय ते नाटक त्याच्या प्रतिक्रिया कळवा. ज्यांनी पाहिलं असेल नाटक त्यांना पुन्हा एकदा नव्याने ते पाहता येईल आणि जे नाही पाहिलंय त्यांना खरंच सर म्हणाले तसं एक वेगळा नाट्यानुभव मिळेल. त्यामुळे नक्की हे नाटक पहा. आता इथेच थांबते, भेटूयात पुन्हा एकदा. तोपर्यंत धन्यवाद.